जुन्या मित्रमैत्रिणींना भेटायला आणि आठवणींना उजाळा द्यायला चला कराडच्या सद्गुरू गाडगे महाराज महाविद्यालयाला. माजी विद्यार्थी सेवा संघाच्या वतीने रविवारी 9 मार्च रोजी कराडच्या SGM कॉलेजमध्ये माजी विद्यार्थी मेळाव्याचे आयोजन. कराड येथील सद्गुरू गाडगे महाराज महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थी सेवा संघाच्या वतीने रविवार दिनांक 9 मार्च रोजी दुपारी 1 वाजता सद्गुरू गाडगे महाराज महाविद्यालयात माजी विद्यार्थी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्यास SGM कॉलेजच्या माजी विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मोहन राजमाने यांनी केले आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
नमस्कार, मी डॉक्टर मोहन राजमाने, प्राचार्य, सद्गुरू गाडगे महाराज कॉलेज, कराड. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक तीर्थरूप कर्मवीर अण्णा यांनी कराड येथील सैदापूरच्या माळरानावर 1954मध्ये सद्गुरू गाडगे महाराज महाविद्यालयाची स्थापना केली. तेव्हापासून आज अखेर गेल्या 70 वर्षामध्ये महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना उपयुक्त असे नवनवीन अभ्यासक्रम, कोर्सेस सुरू केले आणि ते अभ्यासक्रम पूर्ण करून गेल्या 70 वर्षामध्ये लाखो विद्यार्थी आज समाजामध्ये स्वाभिमानानं आणि ताट मानेनं उभे राहिलेले आहेत. या सर्व माजी विद्यार्थ्यांनी महाविद्यालयामध्ये एकत्रित येऊन महाविद्यालयाने केलेली प्रगती पाहावी आणि या पुढच्या कालावधीमध्ये महाविद्यालयाच्या वाटचालीसाठी आपल्या विधायक अशा सूचना कराव्यात, या दृष्टिकोनातून महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थी सेवा संघाच्या वतीने माजी विद्यार्थी मेळावा रविवार दिनांक 9 मार्च रोजी दुपारी 1 वाजता आयोजित केलेला आहे. तरी मोठ्या संख्येने जास्तीत जास्त माजी विद्यार्थ्यांनी या मेळाव्यासाठी उपस्थित राहून आम्हाला मार्गदर्शन करावे अशी नम्रतेची विनंती करीत आहे. नमस्कार.